चढाईसाठी निघाल्या संघाची धुरा ज्याच्या खांद्यावर असं मातब्बर खेळाडू पंकज म्हात्रे चढाई करतोय. ग्राउंड नंबर 1 वर भैरवनाथ यशवंत खारच्या प्रांगणात चढाई करत असताना अनुभव पणास लावणार हा सुद्धा एक शांत संयमी खेळाडू आहे उरण संघाकडून. आज उरण संघ जर पाहिला तर बघा किती लांबून या स्पर्धेला हजर राहतो. आणि विनंती आहे मित्रांनो, आयुष्याचा भार स्वतःच्या पायावर द्यायचा असतो, बांबूवर नाही. विनंती आलेली आहे डेकोरेटर्स ऐश्वर्य माली यांच्याकडून. जबरदस्त साऊंड सर्व्हिस ऐश्वर्य माली, आमचा गोड आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो याचा सर्व श्रेय डेकोरेटर्सला जातो. पाटसई संघ चला, आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित आहे, विनाविलंब या. मित्रांनो, पुकार दिल्यानंतर थांबायचं नसतं. लाजवाब अशी स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. हे भव्य दिव्य चषक कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी जाणार यातील मात्र शंका नाही.
अनेक जबरदस्त संघ या स्पर्धेमध्ये आज सहभागी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. roshan madhavi असा संघ असेल एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला खऱ्या अर्थाने त्रिशूल ठाकूर पंकज पाटील यांचा संघ अर्थातच गणेश क्लब उरण. नक्कीच मित्रांनो, या रोहा तालुक्यातील अनेक मैदानं ज्या खेळाडूच्या नावाने दुमदुमली असं एक जबरदस्त मोहरा अर्थातच bharat patil सर देखील या संघामध्ये आहे. गावदेवी पाटणसाई आपल्यासाठी आता काउंटडाऊन लावावं लागेल. चला सहकार्य करा गावदेवी पाटणसाई संघ. नक्कीच मित्रांनो, एक सुंदर खेळ या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतोय.
जा तिकडे.
मॅच बघताच का रुडो खेळायला रुडो आहे तो. काय बारक्या पोरांचा बघून खेळतो बारके पोरांचा वरनं टोपी आहे आर्मीची. मग बायकांची घालायची. काय म्हणायचं तो बाय घ्या बाय.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वरती आपल्याला सामना बघायला मिळतो, 1 वरती आपल्याला सामना बघायला मिळतो. भैरवनाथ यशवंतखार विरुद्ध गणेश क्लब उरण. निश्चितच चढाईसाठी यावेळेस आपल्याला रोशन मडवी बघायला मिळतोय. एक या रोहाचा उगवता तारा, एक जबरदस्त खेळाडू, त्याच्या पायामध्ये धुमचक्री वादळ आहे, असा हा रोशन मडवी आपल्याला बघायला मिळतोय. त्याला प्रत्युत्तरा दाखल जर्सी क्रमांक 8, जर्सी क्रमांक 18. निश्चितच प्रो कबड्डी सीझन 11 ज्या खेळाडूंनी गाजवून सोडला त्या मयूर कदमचा देखील हा संघ आहे गणेश स्पोर्ट्स क्लब उरण. एक जबरदस्त आणि नामवंत कीर्तिवंत आणि दर्जेदार खेळाडूंनी परिपूर्ण असा संघ आपल्याला बघायला मिळते. अनेक वर्षातील एक्सपिरियन्स प्लेअर या गणेश क्लब उरण संघामध्ये आपल्याला बघायला मिळतात. चढाईसाठी यावेळेस रोशन मडवी पुन्हा एकदा 1 आणि 3 अशी गुणतालिका आपल्याला बघायला मिळते. निश्चितच 2 उरण विरुद्ध रोहा असा संघ आपल्याला सामना बघायला मिळतो. दोन्ही संघ मातब्बर आहेत, कोणता संघ विजय होईल, परंतु कोणत्या तरी संघाला विजय आणि पराजय या दोन्ही बाजूंची सामना करावा लागेल, तर आणि तरच ही आपली कबड्डी जिवंत राहणार आहे. चढाईसाठी एक मजबूत देह बांधायला आपल्याला खेळाडू आपल्याला बघायला मिळतो. नवोदित खेळाडू आहे, परंतु अंगामध्ये 10 हत्तींचं बळ आहे. यावेळेस सुंदर पकड, वा, what a defence. Bhairavnath Yashwantkhar एक जबरदस्त संघ बांधणी आपण करताय. लेख आहे, परंतु राजमाता जिजाऊंची लेख आहे.
ग्राउंड नंबर 2 वर जो सामना होणार आहे तो काही कालासाठी पुढे ढकलण्यात येतो. वाईसोद वडांजी आपल्याला पुढे नंतर पुकार दिला जाईल. धन्यवाद. ग्राउंड नंबर 2 वर पुढील होणारा सामना थोड्याच वेळात आपल्याला सांगण्यात येईल. तांत्रिक बिघाड हो. ग्राउंड नंबर 1 वर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना, दुसऱ्या फेरीला सुरुवात होती आहे.
वैसू तोडंगी आपल्याला पुकार दिला जाईल. धन्यवाद, आपण उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय. भैरवनाथ यशवंतखार विरुद्ध गणेश क्लब उरण. खऱ्या अर्थाने एका गुणाच्या फरकाने दोन्ही संघ आपल्याला पुढे सरसावताना बघायला मिळतात, परंतु विजय आणि पराजय एकाच नाण्याच्या बाजू आहेत मित्रांनो. रोहा, पेण, सुधागड, अलिबाग अशा सर्वच तालुक्यांमधून या ठिकाणी संघ आज खेळायला आलेले आहेत. सर्व संघांचं पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत आहे. साडेसाडे यावेळेस जर्सी क्रमांक 11 एक उंची पुराणी एक्सपिरियन्स रेडर ओव्हरकिकच्या माध्यमातून कोपरा रक्षकाला अचूकरित्या टिपलाय. सामना पुन्हा एकदा बरोबर येतोय. हा या सामना 5-5 रेडांकडे जाईल का? यावेळेस थर्ड रेड तिसऱ्या चढाईसाठी roshan madhavi आपल्या संघाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतोय. बघूया कितपत गुणांची लयलूट करेल. 5 खेळाडू मैदानामध्ये असतील, बोनस गुण टिकू शकत नाही. बघूया मित्रांनो, डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये सैरा वैरा धावताना आपल्याला दिसतोय. यावेळेस सक्सेसफुल टॅकल होईल का? नक्कीच यशस्वी व्हावा. एक सुंदर पकड त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
कसं जमेल भैरवनाथ यशवंतखार? अरे हे युद्ध आपण करत आहात, नंग्या तलवारी याच मैदानावर नाचवाव्या लागतील. अहो एक एक एंट्री कुणाला आवडेल हो? एका चढाईत मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाण्याची ताकद गौरव ठाकूर मध्ये आहे. मग गौरव ठाकूर एवढा शांत का? कुठेतरी आपण माघार घेताय की काय? निघाल यशवंतखार संघाचा उगवता सितारा, एक नवी लकाकी अद्भुत आविष्कार आपल्या संघासाठी काही करू शकेल. प्रत्येकाच्या आनंदाला उधाण आलेलं आहे.
झाली. संध्याकाळी 6 वाजता स्पर्धा चालू झाली, सकाळी 7 वाजता पूर्ण झाली. 13 तास ही स्पर्धा मेलीमेलीच्या वातावरणात. या ठिकाणी मयूर पाटील याला चांदण्या दाखवल्या गेलेल्या आहे, रोखला गेलाय वारू मयूर पाटील. ग्राउंड नंबर 2 पण थोड्या वेळात चालू होतोय.
हा, थंडा बिला येतो थंडा.
रवींद्र डेकोरेटर जांभेकर, सुंदर अशी विद्युत रोषणाई आपल्याला पाहायला मिळते. डीजे शिवाय लाजवाब आमचा आवाज रसिकापर्यंत पोहोचवला जातो आणि युट्यूबच्या माध्यमातून पाहिलं तर रोहा स्पोर्ट डोळ्यात तेल टाकून मांडीवर मांडी ठेवून बसलेले आहेत आणि खरोखर काय आपण थेट प्रक्षेपण करत आहात. सुंदर तोडीस तोड प्रत्युत्तर आहे. चढाईसाठी निघाला यशवंत खार संघाचा हा नवयुवक डरकाली फोडतोय मैदानात, परंतु प्रत्येक डरकालीला महत्व यायचं असेल काय आत्मविश्वास आहे. ज्यावेळी आपण राखीव क्षेत्रात जाता एकतर आपल्याला टच पॉइंट मिळवावा लागतो, हे विसरून जमणार नाही. 7-6 असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय.
मस्त आहे.
जरा तांत्रिक बिघाड, ताबडतोब सामन्याला सुरुवात होईल. हो, हनुमान उडी चिरासारखं बघतोयस काय वाघानं क्षेत्ररक्षण केलंय उरणच्या वाघानं. अनबिलिव्हेबल, अनफॉर्च्युनेटली फंटॅस्टिक क्षेत्ररक्षण झालंय.
झाली सुरुवात झाली. गौरव ठाकूर चमकेल मैदानात. देवानी सर्वांना हिरा म्हणून जन्माला घातलंय, पण एक अट मात्र नक्की ठेवले, जो झिजेल तो चमकेल. काय आतुरता हो. ग्राउंड नंबर 2 वर रसिक माई बाप सामना चालू होतो.
सगळं 4 3 3 3.
हाच रायगडचा रसिक वर्ग, दर्दी रसिक वर्ग.
शाबास. 3 3.
होतोय होतोय चालू होतोय. करिश्मा करने के लिए मयूर पाटील क्या करेगा?
आपण सोपान दादांना विनंती करतो, आदरणीय दिनेश शेठ यांचा आपण शुभ सन्मान करायचा. आदरणीय दिनेश शेठ घरात यांचा आपण शुभ सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने रात्रीचे 12 वाजून गेले, वाढदिवस सोहळ्याचा या ठिकाणी दिनांक संपला तरी देखील रसिकांची मांदियाळी या ठिकाणी कमी होत नाही, मान्यवरांची मांदियाळी कमी होत नाही. शुभेच्छांचा वर्षाव दादांवर केला जातोय. याच माध्यमातून आपल्याला एक गोष्ट समजते की दादांनी सामाजिक, सांस्कृतिक, कला आणि क्रीडा सर्व क्षेत्रांवरती आपला एक वेगळा ठसा, आपली एक वेगळी मोहर उमटवलेली आहे. धन्यवाद आदरणीय दिनेश शेठ.
लाजवाब यशवंत खार कडून चढाया. एक गुण काही वेग घेतलाय हो यशवंत खार संघानं. roshan madhavi चमकलाय मैदानावर. बघूया गौरव ठाकूर याला काही सापला रचला जाईल का? 12-9. उभा ठाकलाय रोशन आणि मात्र ही जबरदस्त दिशादर्शक चढाई करेल. 15-9 अशी आघाडी ग्राउंड नंबर 1 वर पाहायला मिळते.
चला मित्रांनो, पुरुष एकदा मैदानाकडे वळूया. 6 गुणांची आघाडी आता मात्र भैरवनाथ यशवंतखार संघाकडे आहे, परंतु कमबॅक होईल यामध्ये शंका नाही, कारण दोन्ही संघ या ठिकाणी अनुभवाचा पेटारा सोबत घेऊन आलेले आहेत. गौरव ठाकूर असेल अजूनपर्यंत मैदानामध्ये त्या ठिकाणी, त्यानंतर roshan madhavi आपल्याला बघायला मिळतो. सॉरी 10-15, 5 गुणांचा फरक असेल, परंतु वेळ अजून बाकी असेल.
पाहिजे असा.
ये तो बस झाकी है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, अजून वेळ खूप बाकी असेल.
उरण 10, yashvantkhar 15.
जोपर्यंत वेळ बाकी असेल तोपर्यंत हा
कधी लागणार नाही. आता मात्र अस्तित्वाचा प्रश्न आहे. गणेश क्लब उरण विरुद्ध भैरवनाथ यशवंत खार.
चढाईसाठी निघालाय yashvantkhar संघाचा एक उंच पुरा खेळाडू चढाई करतोय उरणच्या प्रांगणात. आता मात्र क्षेत्ररक्षण होईल असं चित्र दिसतोय, कारण साथी वाघ आता मात्र गरजतील हे नक्की आहे. परंतु हा एक नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू काय करेल? आणि मी म्हटलं की क्षेत्ररक्षण होईल आणि झालं. गुणफलक पुन्हा एकदा हलतोय. 12-15, 3 गुणांची आघाडी. एक यशस्वी चढाई उरण संघाला कमबॅक करू शकते आणि झाले आहे.
आता खाली बसायची रिक्वेस्ट करतोय, सहकार्य करा प्लीज, आपल्याला विनंती असेल.
कुठेतरी ग्राउंड नंबर 2च्या रसिकांचा आवाज कमी पडतो. आवाज जर जोरात दिला तर मधले ऑटोमॅटिक बसतील. परंतु बघूया काय घडतोय. चढाईसाठी निघाला yashvantkhar संघाचा खेळाडू. ही निर्णयात्मक चढाई असेल, परंतु सावध पवित्रा घेऊन मैदानाकडे वाटचाल. चढाई धुरा मयूर पाटील नाही, काहीसा डाव बदलला. शेवटची 3 मिनिटं बाकी.
yashvantkhar 15,
15-13.
Uran 13.
ही आघाडी उरण संघ मोडून टाकणार. अनुभव पणाला लावणार, कारण experience is the best teacher. अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे, परंतु वापर कुणाचा केला जाणार?
थर्ड आहे आता, मारेल पॉइंट.
कोणी अंदाज लावला नाही तर बरं होईल, कारण अंदाज हा पाण्या पावसाचा लावता. शांत रहा रसिक माई बापू. 15-13.
आपला
हाहाकार मैदानात आणि क्षेत्ररक्षण झालं. पुन्हा एकदा गुणफलक चमकला.
कॉन्फिडन्स नाही हो त्याला झालाय, पॉइंट नाही लागला ना.
महत्वाची चढाई, निर्णयात्मक दिशादर्शक चढाई आणि
टी शर्ट दे.
यशस्वी चढाई. कारणीभूत आपणच आहे. सहयोग किती महत्वाचा. शेवटची काही मिनिटं बाकी.
उरण 18,
पंचांचा इशारा येतोय.
yashvantkhar 13.
ग्राउंड नंबर 2 वर पहिला पुकार शिवशंभो पाटणेश्वर गावदेवी सुडकोली. अजून काय तुम्हाला हवं एवढा भारी सामना. ग्राउंड नंबर 2 वर पहिला पुकार गावदेवी सुडकोली विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 2 साठी.
रेडर कव्हरिंगला गेला ना गेमच फसते हो.
चला, ग्राउंड नंबर 2 वर दुसरा पुकार. गाव देवी सुरतोडी शिवशंभो पाटणेश्वर.
बघा मित्रांनो, मैदान क्रमांक 1 वर होतं ते नव्हतं होताना आपल्याला बघायला मिळत आहे. निश्चितच आघाडी होती 6 ते 7 गुणांची अर्थातच भैरवनाथ यशवंतखार संघाकडे, परंतु तीच आघाडी आता गणेश क्लब उरण संघाकडे आली आहे. बघा मित्रांनो, ही कबड्डीची नजाकत आहे, कारण बर्फाला पाण्यामध्ये बदलायला वेळ लागतं, अस्ताला गेलेल्या सूर्याला पुन्हा एकदा उगवायला वेळ लागतं, परंतु कबड्डीच्या खेळामध्ये गुणतालिका बदलायला वेळ लागत नाही.
कशाला नुसतं ट्राय करतात मार लागायला.
बघा अजून एकदा सुंदर पकड आणि आघाडीचा मात्र आता निश्चितच आलेख वाढत चाललेला आहे तो गणेश क्लब उरण संघाचा. आता मात्र वेगळा धोरण आजमावला जाणार.
सर्व श्रेय हे अनुभवाला जातं.
नक्कीच त्रिशूल ठाकूर सारखा एक अनुभवी आणि एक्सपिरियन्स खेळाडू संघाच्या पाठीमागे खंबीरतेने उभा असेल तर तो संघ कशाला.